कल्याण तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बौद्ध समाजाच्या अल्पवयीन मुलीचा विनयभंग झाला होता. आज सकाळपासून हे कुटुंब या पोलीस स्टेशनच्या बाहेर बसले होते, जेणेकरून यांची तक्रार घेत पोलीस स्टेशनला तक्रार घेतील, परंतु कोणत्याही प्रकारची दखल इथल्या प्रशासनानं, इथल्या पोलिसांनी घेतली नव्हती. आज रात्री या पोलीस स्टेशनला येऊन इथल्या अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर तक्रार घेतली. प्रत्येक वेळा बौद्ध समाजाच्या व्यक्तीला, बौद्ध समाजाच्या कुटुंबाला न्याय मागण्यासाठी, न्याय मिळवण्यासाठी प्रत्येक वेळा धडपड करावी लागते. कोणतरी आंबेडकरी चळवळीतला सामाजिक कार्यकर्ता, राजकीय कार्यकर्ता येईल त्यावेळी न्याय भेटेल. आज परिस्थिती अत्यंत वाईट आहे महाराष्ट्रामध्ये. दलित समाजाच्या मुलांच्या हत्या होतात, मुलींवरती अन्याय होतात, तरी सुद्धा इथली प्रशासकीय व्यवस्था ही गेंड्याच्या चामडीची बनलेली आहे. या घटनेचा निषेध करतो, परंतु बाबासाहेब आंबेडकरांचा निळा झेंडा, चळवळीचा निळा झेंडा घेऊन जात असताना इथे प्रशासनाला आंबेडकरवाद्यांसमोर आंबेडकरवाद्यांसमोर दोन पावलं नमती घ्यावी लागली. गुन्हा नोंद झालेला आहे. आम्हाला पोलीस प्रशासनाकडून कल्याण तालुक्याच्या अपेक्षा आहे की सदर आरोपीला चोवीस तासाच्या आत अटक करतील. या जर आरोपीला अटक केलं नाही तर पुढची भूमिका अधिक व्यापक असेल. हे आंदोलन फक्त एका तालुक्यापुरती किंवा एका विभागापुरती मर्यादित मर्यादित नसणार आहे. उद्या कुठल्याही स्तराला जाऊन लढा द्यावा लागला तरी चालेल, परंतु जोपर्यंत ते हरामखोर अटक होत नाही तोपर्यंत आमचा लढा आणि संघर्ष हा कायम हा कायम राहणार आणि त्या कुटुंबाच्या बाजूने मजबूतीने आम्ही उभे राहणार. जय भीम, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद.